सकाळ सकाळची वेळ होती, स्कायू मला घरात कुठेच दिसेना. हळूच येऊन मी पडद्यामागे बघितलं तर ती इथे होती. इथे काय करत बसली आहे ते मी सांगतेच तुम्हाला. त्याआधी बघा आम्ही संध्याकाळी काय काय केलं. हाय फ्रेंड्स, तर आता झाली आहे मस्त संध्याकाळ आणि संध्याकाळचा मी आता स्वयंपाक करत आहे. कायू आणि लक्ष्मण गेले आहेत बाहेर पार्कमध्ये, तर आता मी स्वयंपाक वगैरे करून त्यांना जॉईन होते. आता स्कायूसाठी मी खिचडी टाकत आहे. खिचडीमध्ये मी डाळ, तांदूळ, छोले आणि बटाटा टाकलेला आहे, सगळं टाकलेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये पाणी आणि मसाले ऍड करते. आमच्यासाठी मी बनवलेत पत्ताकोबी आणि डाळीचे पॅनकेक बनवलेत. हा तवा जरा नॅचरली नॉनस्टिक माझ्याकडून झालेला आहे, तर सो इग्नोर. ही ग्रीन चटणी सुद्धा बनवली आहे. हे एवढं बनवून मग मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण पार्कमध्ये जाऊयात. आता माझं आवरून वगैरे झालेलं आहे आणि तर आता हे पॅनकेक रेडी आहेत, स्कायूचं कुकर सुद्धा रेडी आहे आणि मी निघाली आता आवरून. आता स्कायूची बॉटल, स्कायूची आता बॉटल वगैरे भरून घेते मी. आणि आता स्कायूसाठी स्नॅक्स. तर आता मी विचारते स्कायू पाण्यामध्ये भिजली का, म्हणजे मग तिचे कपडे घ्यायला बरं. तर आता स्कायू काय पाण्यात भिजली वगैरे नाहीये. आणि आता मी लाईट्स वगैरे बंद करून निघूयात आपण. Let's go to the park. फटाफट मी जाते आणि पार्कमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते स्काईचं कसं खेळणं चालू आहे. तर आता पोहोचलेली आहे मी पार्कमध्ये. तर आणि खूप सारे बच्चे येतात आणि ही आमची स्कायू बघा इथे. तर आता स्कायूचं असं खेळणं चालू आहे, इकडे गाणं सुरू आहे. आ, आता डॅडाला हे म्हणती वरती, ओय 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 ओय, it's okay. आता बघा हिचं नाटकं बघा, नाटकं बघा हिची.
दिवसभर कितीही व्यस्त असलो ना, संध्याकाळचा वेळ आपल्या मुलांसाठी राखून ठेवावा. मोबाईल बाजूला ठेवून त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघा. त्यांचं बालपण एकदाच येतं, ते मिस करू नका. त्यांच्या छोट्या गोष्टी, हसणं, रडणं सगळं खास असतं. जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत असता तेव्हा त्यांना जग जिंकल्यासारखं वाटतं. आज तुम्ही वेळ दिलात तर उद्या ते विश्वास देतात. आई वडिलांचं प्रेम त्यांच्या आठवणीमध्ये आयुष्यभर राहतं. संध्याकाळचा वेळ फक्त जेवणासाठी नाही, संवादाचाही आहे. लहान मुलांना वेळ देणं म्हणजे त्यांचं बालपण सुंदर करणं. त्यांच्या आठवणींमध्ये आई वडील कायम सोबत होते ही भावना असू द्या. Hey, it's okay. It's okay. Yay! Good, good, good job. Okay, okay. <laughs> Sky, ये म्हण, ये, ये, ये. Come, come, म्हण, come. Shut the dog. Go, ito, ito, ito. Go, go. Can you go? Hi, doggy. Okay, let's go. Ha.
I like so much.
Hi. Sky, why are you going long, long?
Okay, clap, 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 clap.
Dance करायला. हो. काय?
या ठिकाणी स्कायूला लक्ष्मणजींचा पाय खूप जोरात लागला, ती खूप रडली. त्यानंतर तिला शांत केलं, तिच्यासोबत आम्ही खेळलोत. मग आता ती खूप छान खेळायला लागली आहे आणि नॉर्मल झाली आहे. त्यामुळे आता आम्ही निघालो घराकडे. घरी आल्यानंतर मॅडम खूप खुश होत्या आणि जेवण वगैरे केलं आणि आता खेळत बसलेली आहे.
Wow.
आता ती टॉवर बनवणार आहे आणि सगळे कलर ती किती छान परफेक्टली ओळखते बघा.
Very good. Nice color. Yes.
Green,
हम्म.
Bill? Bye-bye.
हम्म. खेळून झाल्यानंतर मस्त रात्रीचं झोप काढली आणि सकाळी उठताच ही मॅडम ह्या बाल्कनीत येऊन बसलेली आहे आणि मी घरभर शोधत होते आणि हा पडदा उघडून बघते तर काय, ही माझ्या पेंटिंगसोबत काहीतरी करत बसली आहे आणि बघितल्यानंतर तिने ब्रश टाकून दिला. थोड्या वेळाने सगळी सकाळची कामं वगैरे आवरून मी बसले पेंटिंग करायला आणि बघा आता ती मला कसं त्रास देते.
Mommy, go potty. Mommy, go potty.
Go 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 go. तर आता बघा स्कायू मला कसं त्रास देते. मी आता पेंटिंग करायला घेतलंय आणि स्कायू लागली रडायला, कारण तिला सुद्धा पेंटिंग करायचं आहे, है ना?
तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
है ना?
तुम्हाला हा आगळा वेगळा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
ते.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Let's start by correcting your talk. Lower your finger, don't be coming at me with condescending demeanor. You did wrong, and what makes it worse, you don't even have the nerve to ever say that you're sorry. You're sorry. You're sorry. You're sorry. You never wrong, and I'm never right, and you win all the rounds in every fight. That's why I can't see the day we always get.